जीवाचं कल्याण करणारं चरित्र आहे. रामकथा ही परमसुख देणारी आहे. रामकथा धर्म प्रदान करणारी कथा आहे. रामकथा सद्बुद्धिरूपी स्त्रीचा शृंगार आहे. रामकथा विषयरूपी सापाचं विष उतरवण्याकरता महामंत्र आहे. रामकथा ही भवरोगावरील दिव्य औषधी आहे. अशी परमपवित्र, अवीट गोड आणि सुरस रामकथा आपण गेल्या 4 दिवसापासून ऐकत आहात. आज कथेतील 5वा दिवस असेल, 5व्या दिवसाची सेवा असेल. गोस्वामी तुलसीदासजी महाराज सुंदर असे एक वर्णन लिहितात. गोस्वामी तुलसीदासजी सांगतायत, पुष्पवाटिकेमध्ये श्रीराम प्रभू आणि मा जानकी यांचं मिलन, मिलन नाम भेट. देखिला डोळा बैसला मनी, तोची वदनी उच्चारी. अनेक प्रकारचे पुष्प नाना प्रकारचे पूजेकरता भगवंतांनी घेतलेले आहेत. भगवंताचा गुरुजींच्या आश्रमात प्रवेश. सद्गुरू सर्वज्ञ आहेत, सर्वज्ञ नाम सर्व जाणणारा आहेत. पुष्पवाटिकेतील सर्व प्रकार गुरुजींच्या लक्षात आला. राम सीतेचं मिलन नजरानजर दृष्ट हे प्रभूच्या लक्षात, गुरुजींच्या लक्षात आले. आणि गुरुजी म्हणतायत, हे राघव, सुमन तो ले आए हो, पर सुमन कहाँ है? तो धनुर्यज्ञ समारंभ. महाराज जनकजीने एक पण ठेवलेला आहे, एक शर्यत ठेवलेली आहे मुलीच्या लग्नाकरता. शर्यत काय आहे? राजा की वीर प्रतिज्ञा, राजा की वीर प्रतिज्ञा यह धनद्वारा पुर होगी. जो वीर धनुष्य को तोड़ेगा, सीता उसको अर्पण होगी. त्याचं कारण आहे, सीता ही जगज्जननी आहे. योग्य वर मुलीला शोधणं हे वडिलाचं कर्तव्य आहे. मा जानकीमध्ये एवढी सामर्थ्य आहे की कोणालाही न हलणारा धनुष्य, वेळ कमी असल्यामुळे सविस्तर सांगत नाही, तुम्हाला माहीत आहे. डाव्या हातानं उचललं, उजव्या हातानं सारवून घेतलं, तिला वरही तसाच असावा, हे प्रतिज्ञा आहे. आणि हा समाचार जेव्हा सर्व देशामध्ये श्रुत झाला, त्यावेळेस अनेक प्रकारचे राज्य लोक परिकर बांधी उठे अकुलाई, परिकर बांधी उठे अकुलाई, चले इष्ट देवन सिर उनाई, चले इष्ट देवन सिर उनाई.
मंगल मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम जय जय राम, राम जय जय राम.
परिकर बांधी उठी अकुलाई, चले इष्ट देवन सुरनाई सिरुनाई. अर्थ आहे, कोण्याही मंगल कार्याला जात असताना देवतेचं दर्शन करून जात असतात. प्रत्येक जण सीतेच्या स्वयंवराकरता जो निघाला तो हळदी वगैरे कुणाला लागलेली नाही आहे. नवरदेव ठराविक नाही आहे. नवरदेव तिथे गेल्याच्या नंतर ठरणार की कोण नवरदेव. बाकी मग सगळे नवरदेव म्हणूनच निघालेत बालाजी महाराज. तिच्यातलं वऱ्हाडी म्हणून कोणीच नाही. अख्खे प्रत्येकाला वाटत होतं ज्याच्या हातानं धनुष्य तुटणार तो नवरदेव होणार. मग जेवढे जेवढे काही हजारो निघले ते वऱ्हाडी म्हणून नाही निघले. प्रत्येकाला वाटत होतं की आज आपण धनुष्य तोडणार. आणि चले इष्ट देवन सिरुनाई, इष्ट देवता, ज्याची जी इष्ट देवता असेल तिला नमस्कार करत होते आणि माझ्या हातानं धनुष्य तुटू दे. आता लक्षात ठेवा, इष्ट देवता जर म्हटलं तर एका माणसाची, एक जणाची नाही होऊ शकत. महाजन परिवाराची देवता असेल इष्टदेवता की मग महाजनाचा एकच व्यक्ती आहे का? गायकवाड परिवाराची इष्टदेवता असेल एकच आहे का? तिच्यातले 10-20 गायकवाड, 10-20 महाजन, 2-4 सावंत, सगळे असं काही गेले असतील ना. गंमत अशी झाली, मंडपात बसल्याच्या नंतर प्रत्येकजण देवाला विनंती करतो, धनुष्य माझ्या हातानं तुटू दे, बाकीच्या हातानं तुटू देऊ नको. एकानं दुसरा काय म्हणतो, माझ्या हातानं तुटू दे, यांच्या हातानं तुटला नाही पाहिजे. त्यावेळेस मा जानकी विचारात पडली. प्रभूकडे पाहिलं तर प्रभूचं सौंदर्य कसं आहे? राजस सकुमार मदनांचा पुतळा रविशशी कळा लोपलिया. अगदी जवसाच्या फुलासारखा अगदी सावळा वर्ण.
राजस.
वेळ कमी. सुंदर सावळा वर्ण, डोळे सुंदर, ओठ सुंदर, सुंदर प्रभूचं वर्णन आहे. आणि धनुष्याच्या बाबतीत विचार जर केला तर धनुष्य कठोर आहे. सभा बसलेली आहे, स्टेज लागलेलं आहे, स्टेजवर धनुष्य ठेवलेलं आहे आणि अनेक जण आपापलं बल प्रदर्शन करण्यासाठी उठलेलं आहे. आणि त्यावेळेस मा जानकी प्रार्थना करत आहे. कुणाला? गणेशजीला. हे गणेशजी भगवान, तुम्ही सगळेजण या, 33 कोटी देवता, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्रनं जर धनुष्य नाही तोडला, ठीक आहे, धनुष्य जर तोडला नाही तर तुम्ही बंदीखान्यात राहणार, तुम्ही जेलमध्ये राहणार. त्याच्याकरता धनुष्यावर येऊन बसा. सगळे देवी देवता धनुष्यावर येऊन बसलेले आहेत, धनुष्य उचलत नाही. महाराज जनकजीला वाईट वाटलं. महाराज जनकजीचे शब्द आहेत, या धर्तीवर, या पृथ्वी तलावर एकही अशी माता नाही की जी आपल्या उदरातून एखाद्या वीराला जन्म देऊ शकते. पृथ्वी निक्षत्री झालेली आहे, इथे येऊन बसलात, अरे एवढी अवस्था केली तुम्ही, असे बसल्यापेक्षा तुमच्यापेक्षा एखाद्या स्त्रिया येऊन बसल्या परवडल्या असतील. तुम्ही पुरुष आहात, लाज वाटत नाही. अपशब्द काही काही माणसाला नाही सहन होत. लक्ष्मण ताडकन उठून उभे राहिले. वय झालं म्हणले बाबा तुमचं, दाढी पिकली, विचार करा जरा काय बोलता ते. कुणी क्षत्रिय नाही का इथं? अरे आज्ञा असावी, मनात जर आला ते पृथ्वी आहे ना, ब्रह्मांड कच्च्या मडक्यासारखं फोडून टाकीन, कच्च्या मडक्यासारखं. दुसरं एकाला कुचकू लागलं. अरे म्हणले हे काटलंच बोलायला लागलं, म्हणले म्हणते मडक्यासारखं पडतो, आपले घर तिच्यावरच आहेत म्हणले ब्रह्मांडात.
हे बोलतंय कुणाच्या हिमतीवर? लक्ष्मणांचा भाव आहे. ब्रह्मांड तयार करणारा जर जवळ बसलेला असेल तर फोडण्याची काय, फोडलं की लगेच तयार. अनंत ब्रह्मांडे उदरी हरी हा बालक नंदा घरी. सुंदर प्रकारचं वर्णन. सद्गुरू साक्षात मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र जरी असतील तरी गुरुच्या आज्ञेशिवाय नाही. ज्ञानेश्वरीमध्ये एकच चूक माऊलीची थोडीशी अशी माऊलींना वाटलं की माझं चुकलंय कुठंतरी, कितीतरी ओळ्या लिहिल्या. आणि मग लक्ष्मणाचा राग शांत केला. सुंदर खूप चौपाया आहेत बरं का, खूप आहे, पण वेळ कमी आहे. लक्ष्मणजीचा राग शांत केला. पूर्व दिशेला तांबडं फुटल्याशिवाय दिवसाचा उदय होत नाही, त्याप्रमाणे लक्ष्मणाचा जो राग आहे ती ताम्रपणा आहे पूर्व दिशेचा. सद्गुरुदेवाने आज्ञा केली. भगवान रामप्रभू असे उठतात, अगदी कोणताच भाव नाही. आणि गेल्याच्या नंतर मग माझी सीता विनंती करू लागली की आता धनुष्य हलकं झालं पाहिजे. गणेशजीचं ध्यान केलं, गणपती बाप्पा बोलतायत, मा जानकी धनुष्य हलका झाला पाहिजे असं तू मला विनंती करते, पण तू विनंती करते कोणाकड? आता मी जर महाराजाला म्हटलं, बालाजी महाराजांना, महाराज वजन कमी करायचं औषध सांगा, तुम्ही पाहता काय? याला जर वजन कमी करायचं औषध माहीत असतं बालाजी महाराजांना तर यांचं एवढं वाढलं असतं का? कोणाकडं काय मागलं पाहिजेत आपण? गणपती महाराज म्हणतात मा जानकीला, मा माझी ढेरी कुणीकड, माझं वजन किती, मला म्हणते धनुष्याचं वजन हलकं कर, माझं मला हलकं करता येत नाही, धनुष्य असं कसं करणार? सुंदर भाव आहे. मा जानकी म्हणाली, हे गणेशजी भगवान, तुम्हाला तुमचं वजन जरी जास्त असेल पण वजन कमी करण्याची युक्ती मात्र तुमच्याजवळ जरूर आहे. याचं कारण शोधलं मी, तुम्ही एवढे मोठे आहात पण एवढ्याशा उंदरावर जरी बसले तरी उंदराला तोलल्या जाता, म्हणून वजन मात्र कमी करण्याची युक्ती तुमच्याकडे, धनुष्याचं वजन कमी करा. आणि सर्व देवी देवता खालून माता पृथ्वीला विनंती केली, मा धनुष्य खालून मोकळा सोड, जावाई येत आहेत तुझे. आणि आनंदाला पारावार राहिला नाही, आकाशात पुष्पांची वृष्टी आहे. भगवान धनुष्यावर जातात.
त्यावेळेस असं वर्णन आहे, तेही क्षण राम मध्य धनु तोडा, भरे भुवन धुनी घोर कठोरा. गुरुही प्रणाम मनही मन कीन्हा, अति लाघव उठाई धनु लीना. लाघव, अगदी खेळातल्या वस्तूसारखा धनुष्य उचलला. ज्यावेळेस भगवान धनुष्य उचलतात, त्यावेळेस आकाशामध्ये वीज चमकलेली आहे. दमके दामिनी जमि जब लयऊ, पुनई नभ मंडल राम भयऊ. लेत चढावत खैच गाढे, काहू न लखा देख सबु ठाढे. एका क्षणात डोळ्याचं पापण लवत नाही तर धनुष्य तुटला. धनुष्य तुटल्याबरोबर सभेमध्ये उपद्रव सुरू झाला. उपद्रव काय चालू झाला सभेमध्ये? लेहु छुडाई सिया कहे कहेउ, धरि बांधउ नृप बालक दो. मंगल
भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी.
जय हो.
द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम.
मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु सुदशरथ अजिर बिहारी.
राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. राम सिया राम सिया राम जय जय राम. जय जय राम.
जो बिदेहु कछु करी सहाई. भगवान ज्यावेळी धनुष्याला प्रतिधनुष्य लावतात, धनुष्य तोडतात, त्यावेळेस राजसभेमध्ये उपद्रव आहे. कोणी म्हटले, त्या दोन लेकरांना पकडा, आपण युद्ध करू त्यांच्यासोबत. कधी कधी गंमत कशी असते माहिती आहे का? असो, जेव्हा परशुरामाचं आगमन झालं, धनुष्य कुणाचा होता? परशुरामजीचा. मग जे भांडणाचा विषय होता तो मिटला, ज्याच्या त्या घरी जायचीच तयारी केली. अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, भृगुपति बिलोकि सब भूप उठे काप. भृगुपति बिलोकि सब भूप उठे काप.
होत गए बाप.
बाप रे बाप, बाप रे बाप, भृगुपति बिलोकि सब भूप उठे काप.
बाप रे बाप, बाप रे बाप,
कोई गई लुकाई, कोई चुपचाप, कोई गई लुकाई, भागे चुपचाप. बाप रे बाप, बाप रे बाप, भृगुपति बिलोकि सब भूप उठे काप.
बाप रे बाप, बाप रे बाप, हरि बोल.
अरे बाप रे बाप, भृगुपति बिलोकी सब भूप उठे काप. भृगुपती नाम परशुराम. कोई गए लुकाई, कोई चुपचाप, कोई बैठे सुंगाई जैसा आ गया सांप. अरे बाप रे बाप, भृगुपती बिलोकी सब भूप उठे काप. मग जे पळू लागले, म्हणजे आम्ही इकडे आलोच नाही या कार्यक्रमाला, सहज पाहण्याकरता आलो. परशुरामजीचा आणि लक्ष्मणजींचा संवाद. सुनी मुनी बचन लखन मुसकाने, बोले परशु धरही अपमाने. परशुरामजीचा लक्ष्मणजींकडून अपमान आणि दोघांचं मिलन, सुंदर प्रकारचं वर्णन आहे, माहीत आहे. प्रभूंनी समजूत काढली परशुरामजीची आणि नंतर अयोध्येला पत्र गेलं की आता लग्नाकरता या. तिकून महाराज दशरथ वरात घेऊन येतात. वरात अशा घाईत निघाली. अरे, वरात चालल्याच्या नंतर प्रत्येकाला माहित आहे वरातीत नवरदेव असतो म्हणून. पताच नाही कुणाला. बिना नवरदेवाची वरात, नवरदेव अदुगर आलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये अयोध्येमध्ये आगमन आणि या ठिकाणी राम जानकीचा विवाह आता संपन्न होणार आहे. एका मिनिटाकरता भजन करा गोड असं. थांबा, थांबा, तिकडंच थांबा तुम्ही, तिकडून येताना तुम्ही घेऊन या. एक भजन बोला मस्त.
आगतं श्रीराम, सुस्वागतं श्रीराम.
सुस्वागतं श्रीराम, सुस्वागतं श्रीराम.
आगतं श्रीराम, सुस्वागतं श्रीराम.
सुस्वागतं श्रीराम, सुस्वागतं श्रीराम.
आगतं सुस्वागतं, सुस्वागतं श्रीराम.
सुस्वागतं, सुस्वागतं, सुस्वागतं.
श्रीराम.
आगतं सुस्वागतं सुस्वागतं श्रीराम.
सुस्वागतं शरणागतं सुस्वागतं.